नमस्ते मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये. या मैदानात कोणकोणते नंदी आलेत ते भाग 1 भाग 2च्या मार्फत आपण पाहिलंच, परंतु अजून नवीन नंदी या मैदानात दाखवत होत आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग मित्रांनो, विठ्ठल नाना आणि अजय शेठ कलेडोन यांचा तेजा पण आलाय आणि त्यांच्या दावणीचा चित्तर पण आलाय बघा. नाना गुड मॉर्निंग. कसं काय नियोजन आज शेठजी? काय
नियोजन अजून पहिल्यांदाच सांगणार आम्ही आता.
हां, बर बर बर.
गटाला तुम्हाला सांगितलं
किती वेळ गटात पळणार तरी?
आता आहे की आदतच उद्या की तसं आमचं 10 चिट्या नोंदण्या झाल्या, कशात पळल काय कळत आम्हाला माहिती.
बर बर, चालेल, शुभेच्छा तुम्हाला. काय दादा भेटलेले आहेत आपल्याला, खरे पैरे इथेच कळतील. काय काय
काय नाही, काय काय तुम्ही काय बोलताय, कधी आलाय तुम्ही?
काय नाही, निवांत आत्ता आलं, रात्री निघालो बाबा 2 वाजता.
आत्ता आलाय? चला, ऑल the best.
चला शुभेच्छा तुम्हाला.
काय नाही, दिवसभर कॉन्टेंट गोळा करा आणि नेटवर्क नाही ना पण.
येस ब्रो, नेटवर्क नाही. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचा लक्ष सुद्धा आला बघा या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये. आणि ह्याचं नाव काय?
चैत्र.
चेतक. पलीकडचं शिखर आणि तो बर.
शिकरा. भारत.
काय कसं नियोजन, का घरचीच गाडी पळणार?
नाही, शिकरा आणि शिबाना लक्ष पाहणार.
बर बर, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, चालू सीझनला बरीचशी मैदान गाजवणारा भोळा शंकर पण आलाय बघा या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये. कुणासोबत दिसेल आज? नाही माहीत, दादांनी नाही सांगितलं. चला शुभेच्छा तुम्हाला. ते गाव कुठलं दादा आपलं? बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात काय? कॉकटेल आलाय मित्रांनो, छोटा कॉकटेल या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये. कुणासोबत दिसेल? बरं चला. गाव कुठलं आपलं?
इंदापूर.
बरं, आज कोणता नंदी, नाव काय?
राजा.
राजा आला मित्रांनो इंदापूरचा. कुणासोबत दिसेल राजा? काय पायर छत्रपती संभाजीनगरचा.
संभाजीनगर.
आदतला का दुसऱ्याला पळणार? दुसऱ्याला पळणार. चला शुभेच्छा तुम्हाला. गाव कुठलं आपलं?
शिर्डी.
बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात, नाव काय? रुद्र आला मित्रांनो शिर्डीकरांचं या श्रीनाथ केसरी मैदानामध्ये. कुणासोबत दिसेल काय?
शेटने केले नाही.
बरं चला. नमस्ते, नाव काय आपलं दादा?
नमस्कार. किशोर राजळे.
बरं, गाव कुठलं?
शनी शिंगणापूर.
आज कोणता नंदी घेऊन आलात काय?
बिरजा आहे, वस्ताद आहे.
बिरजा आला मित्रांनो आणि वस्ताद पण आलाय. बिरजा कुणासोबत दिसेल?
बिरजा काय वासरू आमच्याकडची गाडी आदत.
रुद्रा आणि वस्ताद?
हा रुद्रा. वस्तादला एक दुसरा खोंड आहे, ते काय मला सांगितलं नाही पाहिजे.
बर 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 बर. कसं काय अपेक्षा राहतील आज?
अपेक्षा काय, आम्हाला गटाचीच अपेक्षा आहे. हा, जास्त काही नाही, गटाची अपेक्षा आहे.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध असलेला बैल म्हणजे सुंदर पण आलाय बघा या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये आणि साई सुद्धा आलाय बघा. काय म्हणताय आज?
आहे ना.
सुंदरला पण आणलंय आणि साईला पण आणलंय.
दोन्ही पण आहे आज.
कुणासोबत दिसेल साई?
एक दुसऱ्यात एक आदतमध्ये.
सुंदर कशामध्ये? दुशामध्ये पळणार आणि साई आदतमध्ये पळणार.
आदत
पैरा
आहे दोन्हीला पण चांगला टॉस
सस्पेन्स आहे. <laughs> बरं, काय अपेक्षा राहतील आज?
आहे. गुलालात राहील गाड्या.
बर बर, कॉन्फिडन्स आहे तेवढं.
हो.
आणि ड्रायव्हर कोण असणार आहे आज?
ड्रायव्हर आता सेट सांगतील तसं.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, अखंड महाराष्ट्राचा लाडका म्हणजे सप्तहिंद केसरी सुंदर उर्फ बॉस पण आलाय बघा या श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये. आणि ह्याचं नाव काय? ज्युनियर बलमा पण आलाय बघा निंबवडीचं.
नमस्ते.
काय म्हणताय आज सुंदरचं कसं नियोजन आहे
सुंदर नियोजन आहे त्या बैलासोबत.
काय? ज्युनियर बलमा.
हो.
बरं, प्रथमच जोडी पळते.
प्रथम असो.
प्रेक्षकांची इच्छा होती आज यावं सुंदर. हा, बरेचसे फोन तुम्हाला सुद्धा येऊन गेले असतील तात्यांना.
हो. गेले असतील. हो, आलेत की तात्या.
तात्या आलेत का? बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. काय काय आज सर्वांनी चित्र्या नावाचे टी शर्ट घातलेत.
हो, नवीन.
हा, खास या मैदानासाठी?
नाही, पोरांची इच्छा होती, भरपूर दिवस झालं, पण काय योग येत नव्हता.
बर बर.
आज मोठं मैदान आहे म्हणलं, टी शर्ट पोरांची इच्छा आहे, छापून घ्यावं.
हा, चित्र्या पण आलाय मित्रांनो. चालू सीझनला भरपूर गुलाल घेतोय असा आपशिंकरांचा चित्र्या. आणि हे हा नवीन वासरू त्यांनी घेतलंय बघा.
छोटा चित्र्या.
छोटा ती चित्र आहे ना?
हो.
सेम दिसते.
हो, सेम सेम.
आणि बापलेकाची जोडी आहे ना?
हो.
ही कसं आज नियोजन कुणासोबत काय?
नियोजन घरचीच गाडी आहे.
घरची गाडी पळणार आहे. अरे वा. मित्रांनो, आज बापलेकाची जोडी पळणार आहे म्हणावं लागेल. छोटा चित्रे आणि मोठा चित्रे, काय अपेक्षा राहतील आज?
काय नाही, आमच्या अपेक्षा गुलाल लागला म्हणजे बाजार.
मोठं मैदान आहे.
मोठं मैदान आहे.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला. चला.